गवलन नटली दिसे गोडवा.
मी कसं माहितीये का, कसं चालायचं, कसं बोलायचं, कसं बघायचं, मुलगा कसा घायाळ झाला पाहिजे.
घायल व्हायला असं चालावं नाही लागत, त्यासाठी एकही शब्द न बोलता मुलाच्या फोटोला लाईक करायचं की आपोआप सोनू झोपलीस का,
काय बोलती?
सोनू जेवलीस का?
लोणचं घेऊ दे माझं लोणचं.
कोण नाही कोणाचं, पण त्या पंक्तीत लागतं बघ काय, कोकणातील आंब्याचं लोणचं.
वा वा, हो सांगते, ऐक ना.
का तुला पण पाहिजे लोणचं?
हे जग बदललं तरी तोच सणासुदीचा घास गोड लागतो. रुसवा फुगवा विसरून एका रांगेत एक होतो. पंक्तीत बसून जेवायला नशिबाचा टिळा हा दमदार लागतो, दमदार लागतो. आणि यासाठी जन्म हा कोकणातच घ्यावा लागतो, कोकणातच घ्यावा लागतो.
किती नटखटली ही हवा, धुंद किती नटखटली ही हवा, किरणांचा बांधून चाळ दिस दिस लालवा, किरणांचा बांधून चाळ दिस दिस लालवा.
दिसे गोडवा, गालावरी बहरली लाली दिस सोनेरी नवा, गालावरी बहरली लाली दिस सोनेरी नवा, गालावरी बहरली लाली दिस सोनेरी नवा, गालावर बहरली लाली दिस सोनेरी नवा. शृंगारी देह वळणाचा मोह, बेभानल्या मनाला किती सावरू,
बेभानल्या मनाला किती सावरू, बेभानल्या मनाला किती सावरू.
घनवैल राई सोबतीच बाई, शिकारी नजरेला कशी विसरू,
शिकारी नजरेला कशी विसरू, शिकारी नजरेला कशी विसरू.
मला जरी नकार पारवा, एकजूट भारी हा हात हवा, गवलन नटली दिसे गोडवा, गवलन नटली दिसे गोडवा, गालावरी बहरली लाली दिस सोनेरी नवा, गालावरी बहरली लाली दिस सोनेरी नवा,
गालावर बहरली लाली दिस सोनेरी नवा, गालावर बहरली लाली दिस सोनेरी नवा.
गवलन नटली दिसे गोडवा, गवलन नटली दिसे गोडवा,
गालावर बहरली लाली दिस सोनेरी नवा, गालावर बहरली लाली दिस सोनेरी नवा.
किती नटखटली हवा, किती नटखटली हवा, किरणाचा बाजूनी चाल
दिस दिसेला नवा, किरणाचा बाजूनी चाल दिस दिसेला नवा,
किरणाचा बाजूनी दिस दिसला नवा, किरणाचा बांधून चाळ दिस दिसला नवा, किरणाचा बांधून चाळ दिस दिसला नवा.
नवे वर्ष नवा हर्ष, नवा प्रवासाचा झालेला मनाला स्पर्श.
हे केवळ आपली कृपा. हा प्रवास केवळ तुमच्यामुळे.
हम्म?
अगं राधे, असं गवळणीकडे बघ, हे तेच बघायला आले.
हो ना, हो ना, हो ना, हो ना, हे मला बघायला आले, हे मला बघायला आले, हे मला बघायला आले, हे मला बघायला आले.
बाई, काय हा प्रकार? हं? तू बाई आहेस ना? हं? पुष्पा आला तो पण नाही उड्या उड्या मारून गेला. शेवट सांगते, मला नाही गेला तर टाकीन झोपून.
अगं तिला शेवटचं नको सांगू, सुरुवातीचं सांग.
म्हणजे
अगं तिचं वय लग्नाचं वय, मुलं तिला बघायला येतात, तिला कसं प्रेमाने समजावून सांग. ये का इकडे, इकडे लागतेस काय, ये ना. म्हणजे कसं माहितीये का, कसं चालायचं, कसं बोलायचं, कसं बघायचं, मुलगा कसा घायाळ झाला पाहिजे.
अगं ये घायल व्हायला असं चालावं नाही लागत, त्यासाठी एकही शब्द न बोलता मुलाच्या फोटोला लाईक करायचं की आपोआप सोनू झोपलीस का,
काय बोलती?
पिलू जेवलीस का, बिट्टू भांडी घासलीस का, हे शब्द कसे आपोआप घायाळ होऊन येतात.
काय ग, तुझी भांडी नाही अजून घासून झाले? हे जास्त ही करू नको, तुझा कुलकुला मी चालवलाय.
काय
हे काय बोलते तुला? अगं हिची आई बाजारात जायची ना तेव्हा हिला मी सांभाळायची. आता ही पोर ही रडायची ना, ही ही हसायची नुसती. मग मी कुलकुला घ्यायची आणि म्हणायची घालून रड्या घालून रड्या, तेव्हा कुठे गप्प बसायची.
हा मग आता असते, आता काय घालशील?
बाई कुलकुला आला असतं बरं झालं असतं.
सकाळपासून कोण भेटलं नाही वाटतं. मी असायची आणि तू काय बसायची.
राधे सांगून ठेवा, काय बोललीस ग? काय पण बोलायचं पण वजनावर नाही द्यायचं, आधीच सांगते.
हो हो हो. अगं ती बोलू दे, पण तू अजून मांडवात का नाही बसलीस?
मांडवा
मी बसते, मी बसते, मी बसते, मी बसते.
अगं बाई बसली.
अगं हिला मग झपटलंय काय, सारखी पळते. कुठे बसायचंय तुला?
मंडपात जेवायला.
आणि ते कशाला? जेव बाई जेव.
भात येऊ दे, भाजी येऊ दे, भात येऊ दे.
भाजी येऊ दे, डाल येऊ दे, पीठ येऊ दे, लोणचं येऊ दे, पापड येऊ दे.
आणि लोणचं नकोय?
हा, माझं लोणचं येऊ दे, माझं लोणचं येऊ दे, माझं लोणचं.
अरे कोण नाही कोणाचं, पण त्या पंक्तीत लागतं बघ काय, कोकणातील आंब्याचं लोणचं.
वा वा.
का तुला पण पाहिजे लोणचं?
हो सांगते, ऐक ना. हे जग बदललं तरी तोच सणासुदीचा घास गोड लागतो. रुसवा फुगवा विसरून एका रांगेत एक होतो. पंक्तीत बसून जेवायला नशिबाचा टिळा हा दमदार लागतो, दमदार लागतो. आणि यासाठी जन्म हा कोकणातच घ्यावा लागतो, कोकणातच घ्यावा लागतो. बरोबर ना मंडळी? अगं वेडी, ही काय करते?
अगं जेवण झालं ना, आता हात धुतले.
हे हे प्रभू, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ, मी हिला कुठून आणलंय? मी काय बोलले, ही करते काय?
आता समजलं मला.
काय?
अगं जेवायला जेवायला नाही मिळाले मला.
कर्म माझे, ती काय बोलते, तू काय बोलते? अगं तू अजून लग्न का नाही केलंस?
इश्श, अगं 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 हिला काय झालं?
हिला काय झालं?
पकड तिला. अगं थांब.
राधे काय चाललंय? ही अशी पळते आणि जमीन
ए काय अशी बोलतेस तू?
अगं लग्न विषय काढल्यावर ना मला लाज येते.
अगं तुझी लाज थांबव, काय ते बोल नीट.
अगं मला ना सळसळ येते.
अगं
काय?
अगं सळसळ येतात.
अगं
अगं, ते सळसळ नाही, स्थळ असतं स्थळ.
अगं तेच ते.
अगे राडे, तू बोलतेस एक आणि करतेस एक. ते तुला तुला बघून लाजत नाही, पळतात पळतात.
हे काय बोललीस का? हा? तू मध्ये मध्ये उठ. हिचा कुलकुला मी लावलाय आणि ही काय मला शिकवते? बाजूला हो तू. अगं तू बाजूला मध्ये येऊ नको इथे.
तू माझे येऊ
हिला काय झालं रडायला? हिला काय झालं रडायला?
ए,
आपण करता आपण जाता कुठे आणि करतात काय?
काय चाललंय तुमचं? काय म्हणताय?
तू लहान आहेस का?
अगं उठ आता, उठ.
अगं, उठ ना, मावशी यायची वेळ झाली.
तुला पण कुलकुला दे वाढवायला.
तुम्हाला आपल्या चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि हो, तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन प्रेस करून ऑल करा, जेणेकरून आमचे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.